नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 19 नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, गडहिंग्लज तालुक्यातील बिद्रेवाडी इथं एकाचा गेला हकनाक बळी, चोर सोडून मिळाली संन्याशाला शिक्षा. अजित उर्फ गोपाळ गुरव यांचा झाला दुर्दैवी मृत्यू. 271 चंदगड मतदारसंघासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. 390 मतदान केंद्रांवर एकूण 2610 कर्मचाऱ्यांची नियुक्ती. मतदान साहित्य आणि कर्मचाऱ्यांना घेऊन 170 वाहनं झाली रवाना. जागृती बीएड महाविद्यालयाचा मतदान जनजागृती उपक्रम. औरनाळ आणि शेंद्री गावात रॅलीद्वारे जनजागृती. मतदारांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये असं केलं आवाहन. आणि आजार कोणताही, होमिओपॅथी लई भारी, सर्व आजारांवर रामबाण उपाय. डॉक्टर BS Bhosale यांचं कोल्हापूर आणि गडहिंग्लजमध्ये रुग्ण मार्गदर्शन शिबिर.